व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे बघा, पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणाला मिळाला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे बघा विजय केळकर. लक्षात ठेवायचं बघा, पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस हा विजय केळकर यांना मिळालेला आहे बघा. पुरस्कार विजेते कोण आहेत? तर विजय केळकर हे आहेत. अर्थशास्त्र क्षेत्रामधील अतुलनीय योगदानाबद्दल बघा त्यांना हा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पहा, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीने घेतलेला आहे. पहा, पुण्यभूषण संस्थेचे संस्थापक डॉक्टर सतीश देसाई हे आहेत. यंदा या पुरस्काराचं सदोतीसावं वर्ष आहे. पुरस्काराचं स्वरूप काय? दोन लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र हे पुरस्काराचं स्वरूप आहे. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, विधानसभेचे नवीन उपाध्यक्ष कोण बनले आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की विधानसभेचे उपाध्यक्ष कोण बघा, उपाध्यक्ष कोण बनले आहेत? तर बरोबर उत्तर आहे बघा अण्णा बनसोडे. लक्षात ठेवायचं आहे बघा, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभेचे नवीन उपाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. ते पुणे जिल्ह्यातील पिंपरी विधानसभा मतदारसंघामधून आमदारपदी निवडून आलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे बघा, दोन हजार नऊ, दोन हजार दहा आणि दोन हजार चोवीस हे तीन वेळा आमदार राहिलेले आहेत. पहा, महाराष्ट्र विधानसभेबद्दल जर पाहिलं तर या ठिकाणी सदस्य संख्या किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी सदस्य संख्या आहे. अध्यक्ष कोण आहेत? राहुल नार्वेकर, ते बी जे पीचे आहेत. उपाध्यक्ष बनलेत बघा अण्णा बनसोडे. सभागृह नेते लक्षात ठेवा देवेंद्र फडणवीस आहेत, ते मुख्यमंत्री आहेत. विरोधी पक्षनेते कोण आहेत बघा भास्कर जाधव, शिवसेना. उपविरोधी पक्षनेते कोण आहेत? अमीन पटेल, बी जे पीचे आहेत पाहते. बैठक ठिकाण कुठं? मुंबई, नागपूर या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचं आहे. पहा, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करायची आहे. लगेच व्हिडिओ लाईक करा बघा. या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट पाचशे लाईक आहे बघा. पाचशे लाईक तुम्ही नक्की पूर्ण करणार. फक्त व्हिडिओ पाहता पाहता लाईकच्या बटनाला टच करून टाका. तर जागतिक क्षयरोग म्हणजे टी बी दिवस कधी साजरा केला जातो? तर लक्षात ठेवायचं आहे चोवीस मार्चला या ठिकाणी क्षयरोग म्हणजे टी बी रोग हा साजरा केला जातो बघा. लक्षात ठेवायचं आहे. तर चोवीस मार्च अठराशे ब्याऐंशीमध्ये डॉक्टर रॉबर्ट कोच यांनी टी बीला कारणीभूत असलेल्या जीवाणूचा शोध लावला. पहा, हा आजार मायकोबॅक्टेरिया या प्रकारच्या जीवाणूमुळे होतो आणि क्षयरोगामुळे अजून दररोज चार हजार शंभर लोकांचा मृत्यू होतो बघा. अजून सुद्धा दररोज चार हजार शंभर लोकांचा मृत्यू होतो. दोन हजार तीसच्या जागतिक क्षयरोग टी बी निर्मूलन उद्दिष्टाच्या पाच वर्ष आधी दोन हजार पंचवीस पर्यंत क्षयरोग निर्मूलन करण्याचं या ठिकाणी भारताचं ध्येय आहे. त्याचप्रकारे बघा, ई रक्तकोष पोर्टलची सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज्यामधील जे गरजू रुग्ण आहेत बघा त्यांना दैनंदिन रक्तसाठा, रक्तदान शिबिरे तसेच इतर बाबींची माहिती सहज उपलब्ध व्हावी यासाठी बघा केंद्र सरकारने डब्ल्यू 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 ई रक्तकोष M O H F W हे जे काय बघा वेबसाईट आहे किंवा हे जे काय संकेतस्थळ आहे बघा हे विकसित केलं असून या पोर्टलवर सर्व रक्त केंद्रामार्फत माहिती अद्ययावत करण्यात येते. त्यामुळे जे काही ई रक्तकोष पोर्टलच्या माध्यमामधून गरजू रुग्णांना रक्त हे उपलब्ध योग्य वेळेत मिळणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे. सार्वजनिक आरोग्य मंत्री कोण आहेत? प्रकाश आंबेडकर आहेत. देशामधील पहिली ई वॉटर टॅक्सी कोठे चालू झालेली आहे? तर मुंबईमध्ये बघा देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी सुरू झालेली आहे मुंबईमध्ये. लक्षात ठेवा, देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी मुंबईमध्ये धावणार असून बघा स्वीडनला कॅनडाची कंपनी पर्यावरणमुक्त वॉटर टॅक्सी पायलट प्रोजेक्ट राबवून ही सेवा या ठिकाणी चालू करण्यात येणार आहे. यामुळे गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा आणि गेटवे ऑफ इंडिया ते अलिबाग या जलवाहतूक मार्गाच्या पायलट प्रोजेक्टने मुंबईला भेडसावणारा वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे बघा. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री कोण आहेत? नितेश राणे हे आहेत. पुढचा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. खंजर संयुक्त सराव बारा हा कोणादरम्यान आयोजित करण्यात आला? तर लक्षात ठेवा, खंजर हा भारत आणि किर्गिस्तान. लक्षात ठेवा, खंजर हाणल्यावर काय होतं बघा, किरकिर आवाज येतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं, भारत आणि किर्गिस्तान दरम्यान हा खंजर हा युद्ध सराव आपण बारावी आवृत्ती पाहिलेली आहे. याचं आयोजन बघा दहा ते तेवीस मार्च दरम्यान झालं होतं. यामध्ये बघा भारत आणि किर्गिस्तान हे देश आहेत बघा. भारताच्या पॅराशूट रेजिमेंट विशेष दल आणि किर्गिस्तानच्या स्कॉर्पियन ब्रिगेडमधील उच्च भूसैन्यांचा परस्पर कार्यक्षमता आणि उच्च उंचीवर युद्ध क्षमता आणि दहशतवाद विरोधी रणनीती वाढवण्यासाठीच्या उद्देशाने प्रशिक्षण कार्यक्रमासाठी एकत्र आणण्यात आलं होतं पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, नुकतेच पोटी श्रीरामलू यांचा पुतळा कोणत्या राज्यामध्ये बनवण्याची घोषणा करण्यात आली? तर आंध्र प्रदेश. लक्षात ठेवायचं बघा, नुकतेच पोटी श्रीरामलू यांचा पुतळा आंध्र प्रदेशमध्ये उभारण्यात येणार आहे बघा. हे जर पाहिलं तर हे कोण होते बघा, स्वातंत्र्यानंतर देशाच्या विविध भागामधून भाषेच्या आधारावर राज्य निर्मिती करण्याची मागणी यासाठी त्यांचा लढा होता बघा. यामध्ये पोटी श्रीरामलू तेलुगू भाषी लोकांसाठी बघा, तेलुगू जे काही भाषा बोलतात त्या लोकांसाठी आंध्र प्रदेश राज्याची निर्मिती करणार होते. यासाठी बघा त्यांनी उपोषण चालू केलं होतं आणि त्यांचा बघा अठ्ठावन्न दिवसानंतर निधन झालं. यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जन जनउद्रेक झाला. यामुळे सरकारला भाषेच्या आधारावर भारतातील पहिलं राज्य बनावं लागलं. तारीख लक्षात ठेवा, एक ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्नला आंध्र प्रदेशची निर्मिती झाली भाषिक आधारावर. आणि यांचा जो काही अठ्ठावन्न फुटाचा पुतळा आहे हा अमरावतीमध्ये उभारण्यात येणार आहे बघा. आपला अमरावती नाही, तिकडचा हैदराबादमधला, आंध्र प्रदेशमधलं लक्षात ठेवायचं आहे. तर आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती बघा, पूर्व हैदराबाद म्हणून ओळखलं जातं. मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू हे आहेत. राज्यपाल एस अब्दुल नझीर हे आहेत. आणि दोन जून दोन हजार चौदा रोजी आंध्र प्रदेशमधून तेलंगणा या राज्याची निर्मिती सुद्धा झाली होती.
पुढचा एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला तुम्हाला काय करायचं एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असती बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे प्रश्न आहे बघा, वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक आहे? तर भारताचा जगामध्ये एकशे अठरावा क्रमांक आहे. लक्षात ठेवा, एकशे अठरावा क्रमांक आहे भारताचा जगामध्ये वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स. तर यामध्ये पहिल्या स्थानावर डेन्मार्क आहे बघा, सलग आठव्यांदा डेन्मार्कमध्ये बघा भरपूर आनंद आहे. दोन नंबरला आईसलँड आहे आणि भारताचा यामध्ये एकशे अठरावा क्रमांक आहे पहा. दोन हजार चोवीसमध्ये भारत हा एकशे सव्वीसाव्या स्थानावर होता. सगळ्यात शेवटी कोण आहे तर अफगाणिस्तान आहे बघा. सगळ्यात दुःखी कोण आहे? अफगाणिस्तान आहे. आणि आपण भारत बघा या ठिकाणी एकशे अठराव्या क्रमांकावर आहे. लक्षात ठेवा. वर्ल्ड त्याचबरोबर इतर इंडेक्समध्ये जर पाहिलं भारत तर वर्ल्ड इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारताचा एकोणचाळीसावा क्रमांक आहे. वर्ल्ड टॅलेंट इंडेक्समध्ये भारताचा अठ्ठावन्नवा क्रमांक आहे. त्यानंतर आशिया पॉवर इंडेक्समध्ये या ठिकाणी तिसरा क्रमांक आहे, पहिला अमेरिका आहे. ग्लोबल हंगर इंडेक्स बघा भूकमारीमध्ये एकशे पाचव्या क्रमांकावर आपला भारत आहे. ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये एकशे पाच. वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स बघितलं एकशे अठरावर आहे दोन हजार पंचवीसमध्ये. जेंडर इनइक्वलिटी इंडेक्समध्ये एकशे एकोणतीसाव्या क्रमांकावर आहे. त्याच्यानंतर करप्शन म्हणजे भ्रष्टाचारामध्ये त्र्याण्णव्या क्रमांकावर आपला भारत आहे. त्याच्यानंतर रेट नेटवर्क रेडीनेस इंडेक्समध्ये भारत हा एकोणपन्नासाव्या स्थानावर आहे. वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये भारत हा एकशे एकोणसाठाव्या क्रमांकावर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, आशिया फिल्म अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ चित्रपट पुरस्कार हा कोणी जिंकला? तर लक्षात ठेवा, All We Imagine as Light या चित्रपटाने जिंकलेला आहे. पुन्हा सांगतो बघा, आशिया फिल्म अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ चित्रपटाचा पुरस्कार हा कोणी जिंकला? तर All We Imagine as Light या चित्रपटाने जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसचा शुभंकर काय होतं? तर उज्ज्वला. लक्षात ठेवा, उज्ज्वला हे खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसचं शुभंकर आहे बघा. खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीस याचं एडिशन दुसरं असणार आहे. ठिकाण या ठिकाणी जर पाहिलं तर नवी दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन आहे. शुभंकर उज्ज्वला चिमणी. कालावधी बघा वीस ते सत्तावीस मार्च दरम्यान याचा कालावधी आहे. टॅगलाईन लक्षात ठेवा, हौसलो की उडान, चॅम्पियन्स बियॉन्ड लिमिट्स. त्याच्यानंतर याचं गीत होतं खेलेगा इंडिया खेलेगा मेरा इंडिया जितेगा मेरा इंडिया, बरोबर. त्याच्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं यामध्ये सहा खेळांचा समावेश आहे. खेलो इंडिया विंटर गेम्स दोन हजार पंचवीस यामध्ये विजेता कोण राहिलं तर भारतीय सेना राहिली. खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार चोवीस यामध्ये सहावं एडिशन होतं, यामध्ये आपला महाराष्ट्र विजेता राहिलेला आहे. रामनाथ गोयंका पुरस्कार, रामनाथ गोयंका पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो तर पत्रकारिता या क्षेत्रासाठी बघा रामनाथ गोयंका हा पुरस्कार देण्यात येतो. तर बघा याचं एडिशन एकोणीसावं होतं. दोन हजार पंचवीसमध्ये सत्तावीस पत्रकारांना हा पुरस्कार देण्यात आला. किती? सत्तावीस पुरस्कार. या पुरस्कार कोणाच्या हस्ते देण्यात आला तर राष्ट्रपतींच्या हस्ते. याची स्थापना इंडियन एक्सप्रेस ग्रुपने केलेली आहे. रामनाथ गोयंका कोण आहे तर इंडियन एक्सप्रेसचे हे संस्थापक आहेत. पुरस्काराची रक्कम किती? एक लाख रुपये. पुढचा प्रश्न काय आहे की जागतिक वन दिवस कधी साजरा करण्यात आला तर एकवीस मार्च. लक्षात ठेवायचं आहे बघा, एकवीस मार्चला जागतिक वन दिवस साजरा करण्यात येतो. नेक्स्ट आहे, कोणत्या तेलुगू चित्रपट अभिनेत्याला यू के सरकारद्वारे लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं तर चिरंजीवी. लक्षात ठेवायचं आहे चिरंजीवी. त्याच्यानंतर बघा Knights Cross of the Order of Denmark हा सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला तर विजय शंकर यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न सगळ्यांनी स्टार मारून लिहून ठेवा, पेपरला पडण्याची दाट शक्यता आहे की एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे तर विनोद कुमार शुक्ल यांना हा जाहीर झालेला आहे. बघा विनोद कुमार शुक्ल. सत्तावन्नव्या वरिष्ठ खो खो चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं आयोजन कुठे करण्यात येणार आहे तर हे ओडिसा राज्यामध्ये करण्यात येणार आहे. कितव्या? सत्तावन्नव्या वरिष्ठ राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप. ओडिशाचे उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे तर हरीश टंडन. लक्षात ठेवा, हरीश टंडन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याच्यानंतर सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी विजेता कोण राहिलेला आहे तर पृथ्वीराज मोहोळ हे आपलं उत्तर आहे. बघा पृथ्वीराज मोहोळ. अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक विजेता कोणता देश आहे तर आपला भारत देश आहे. टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीस स्पर्धेचा विजेता कोण राहिलेला आहे तर R Praggnanandhaa. Tata steel masters दोन हजार पंचवीसचा या ठिकाणी विजेता राहिलेला आहे. मेमरी लीग विश्वविजेतेपद दोन हजार पंचवीस कोणी जिंकलं तर विश्व राजकुमारने जिंकलं आहे. पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा राज्य प्रेरणा गीत पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे तर अनादिमी अनंतमी. लक्षात ठेवायचं यांना देण्यात आलेला आहे बघा. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे यांना देण्यात आलेला आहे. कोणाला? एकनाथ शिंदे यांना. सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे तर सचिन तेंडुलकरला सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलं तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, रा र बोराडे. लक्षात ठेवा, रा र बोराडे यांना विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे.
डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार दोन हजार चोवीस हा डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना देण्यात आला बघा. लक्षात ठेवा, डॉक्टर केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना देण्यात आला आहे. साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस हा डोंगरी भाषेसाठी चमन अरोडा यांना देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस हा डोंगरी भाषेसाठी चमन अरोडा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे बघा. चमन अरोडा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पहिला जंगल बेल पुरस्कार हा कोणाला मिळाला आहे? तर भावना मेनन यांना पहिला जंगल बेल्स पुरस्कार देण्यात आलेला आहे. वायुसेना पदक दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर वायुसेना पदक दोन हजार पंचवीसने अक्षय सक्सेना यांनाही सन्मानित करण्यात आलेलं आहे. I C सीतर्फे दोन हजार चोवीस वर्षामधील सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू कोण राहिलेला आहे? तर जसप्रीत बुमराह. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. क्रिकेटमध्ये सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू जसप्रीत बुमराह राहिलेला आहे. C E O of the year हा जो काय कोण आहे बघा, तर समीर कनोडिया हे आहेत. केंद्रीय राखीव पोलीस बल, त्यालाच आपण सी आर पी एफचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर केंद्रीय राखीव पोलीस दलाचे सी आर पी एफचे नवीन महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंह. लक्षात ठेवायचं बघा, ज्ञानेंद्र प्रताप सिंह. भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर ज्ञानेश कुमार बनले आहेत. आणि हे कितवे आहेत बघा, सव्वीसवे आहेत. कितवे? सव्वीसवे. भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार. म्हणजे वर्ल्ड वॉटर डे दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जातो? तर बावीस मार्च आपलं बरोबर उत्तर आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, दरवर्षी बावीस मार्च रोजी जागतिक जल दिवस साजरा केला जातो. हा दिवस पाण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि त्याच्या शाश्वत व्यवस्थापनासाठी जागरूकता वाढवण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाच्या पुढाकाराने एकोणीसशे त्र्याण्णवपासून साजरा केला जात आहे. दोन हजार पंचवीसची थीम काय होती बघा, हिमनदी संवर्धन. दोन हजार चोवीसची होती बघा शांततेसाठी पाणी. आणि हे पण लक्षात ठेवायचं आहे, वीस मार्चला जागतिक चिमणी दिवस असतो बघा. एकवीस मार्चला मार्चला जागतिक वन दिवस असतो. बावीस मार्चला जागतिक जल दिवस असतो आणि तेवीस मार्चला असतो जागतिक हवामान दिवस. कोणता? तेवीस मार्चला जागतिक हवामान दिवस असतो. चोवीस मार्चला जागतिक क्षयरोग निर्मूलन दिवस असतो बघा. चोवीस मार्चला कोणता दिवस असतो? जागतिक क्षयरोग निर्मूलन दिवस. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस खूप महत्त्वाचे बघा. त्याच प्रकारे वीस मार्चला असतो चिमणी दिवस, एकवीस मार्चला असतो वन दिन, बावीस मार्चला असतो जल दिन, तेवीस मार्चला जागतिक हवामान दिन, चोवीस मार्चला जागतिक क्षयरोग निर्मूलन दिन असतो. पुढचा प्रश्न आहे बघा, भारत हा कोणत्या देशासोबत सहयोग करून चंद्रयान पाच मोहीम पूर्ण करणार आहे? तर भारत आणि जपान हे या ठिकाणी बघा चंद्रयान पाच मोहीम पूर्ण करणार आहेत भारत आणि जपान. नुकतेच बघा इस्रोचे अध्यक्ष नारायण यांनी बघा तेरा मार्च दोन हजार पंचवीसला चंद्रयान पाचची घोषणा केली आहे. ही मोहीम बघा जपानची अंतराळ संस्था जे ए एक्स ए याच्या सहयोगाने लॉन्च केली जाणार आहे. चंद्रयान पाचमधील रोवरचं वजन दोनशे पन्नास किलो असणार आहे. याचा उद्देश काय बघा, चंद्राच्या पृष्ठभागाचा सखोल अभ्यास करणे. कसा? सखोल अभ्यास करणे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर सखोल अभ्यास करायचा असेल तर आपल्या चॅनलला लगेचच्या लगेच सखोल करून सबस्क्राईब करा. या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा, लवकरात लवकर लाईक करायचं आहे बघा. या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त दोनशे लाईक आहे, दोनशे लाईक नक्की कंप्लीट करा. गगनयान मोहीम भारताची काय होते बघा, पहिली मानव अंतराळ मोहीम असणारे भारताचे अंतराळ स्थानक दोन हजार पस्तीसपर्यंत कर करण्याचं लक्ष आहे बघा. भारताचं मानवाला चंद्रावर उतरवण्याचं लक्ष दोन हजार चाळीसपर्यंत आहे. आता चंद्रयान एक कधी झालं होतं तर दोन हजार आठला. चंद्रयान दोन कधी झालं होतं तर दोन हजार एकोणीसला. चंद्रयान तीन झालं होतं दोन हजार तेवीसला. एस सोमनाथ त्यावेळेस अध्यक्ष कोण होते? एस सोमनाथ. चंद्रयान दोनच्या वेळेस के सिवन अध्यक्ष होते इस्रोचे. दक्षिण ध्रुवावर उतरणारा पहिला देश आपला भारत बनलेला आहे. तर इस्रो इस्रो म्हणजे काय? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. याचे अध्यक्ष आहेत बघा व्ही नारायण. व्ही नारायण हे अकरावे अध्यक्ष आहेत. कितवे? अकरावे अध्यक्ष आहेत. मुख्यालय कुठे इस्रोचं? बेंगलोर या ठिकाणी. इस्रोची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला इस्रोची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, हॉकी इंडियाचा प्लेअर ऑफ the year पुरुष अवॉर्ड कोणाला देण्यात आलेला आहे? तर हरमप्रीत सिंगला या ठिकाणी बघा, हरमनप्रीत सिंग लक्षात ठेवायचं, हरमनप्रीत सिंगला देण्यात आलेला आहे बघा. Hockey India player of the year पुरस्कार देण्यात असू देण्यात आला असून यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन सुद्धा सन्मानित करण्यात आले बघा हरमनप्रीत सिंग यांना. हॉकी इंडियाचा प्लेअर ऑफ the year महिलाचा पुरस्कार सविता पुनियाला देण्यात आलेला आहे बघा. क्रिकेट ऑफ the year दोन हजार चोवीस पुरुषांचा जसप्रीत बुमराला देण्यात आलेला आहे बघा. क्रिकेटर ऑफ the year दोन हजार चोवीस महिला अमेली किर न्यूझीलंडची बघा तिला देण्यात आलेला आहे. कोणत्या राज्यामध्ये युवा कोणत्या राज्यामध्ये राजीव युवा विकास योजना राजीव युवा विकास योजना सुरू करण्यात आली? तर तेलंगणामध्ये बघा ही योजना चालू करण्यात आलेली बघा. यामध्ये काय होणार आहे तर तेलंगणा राज्यामधील एस सी एस टी अल्पसंख्याक बेरोजगार युवकांना या योजनेद्वारे स्वयंरोजगार करण्यासाठी कर्ज दिलं जाणार आहे आणि हे कर्ज तीन लाखांपर्यंत असणार आहे. याचा उद्देश पाच लाख बेरोजगार युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे असणार आहे बघा. या योजनेवर सहा हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. तर विषय चालू आहे आपला तेलंगणा राज्याचा. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आहेत. राज्यपाल आहेत बघा जिष्णुदेव वर्मा. राजधानी हैदराबाद आणि स्थापना तेलंगणाची दोन जून दोन हजार चौदाला झाली होती. इतर शासकीय योजना जर पाहिल्या तर पी एम ग्राम सडक योजना पंचवीस डिसेंबर दोन हजारला चालू झाली होती. याचा उद्देश काय बघा, गावांना बारामाही रस्त्यांची जोडणी करणे. पी एम मुद्रा योजना आठ एप्रिल दोन हजार पाचला सुरू झाली. त्याच्यानंतर ही जी काही योजना आहे बघा, लहान उद्योगधंद्यांना पैसे पुरवण्यासाठी वीस लाखांपर्यंत या ठिकाणी मदत होणार होती. त्यानंतर पी एम किसान सन्मान निधी योजना ही चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला चालू केली होती आणि शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाची आर्थिक मदत याद्वारे केली जाते. त्याचप्रकारे पहा, पी एम जनधन योजना ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदाला सुरू करण्यात आली होती. पी एम आयुष्मान भारत योजना ही तेवीस सप्टेंबर दोन हजार अठराला सुरू करण्यात आलेली आहे. तर बघा, पुढचा प्रश्न आहे बघा, त्रिनिदाद आणि टोबेगो देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनलेले आहेत? त्याचं बरोबर उत्तर बघा स्टुअर्ट यंग. लक्षात ठेवायचं आहे बघा, या देशाचे नवीन पंतप्रधान बनले स्टुअर्ट यंग हे बनले आहेत. नेक्स्ट बघा, नुकतेच कोणी P M I S app कोणी लॉन्च केलं? तर निर्मला सीतारामनने हे ॲप लॉन्च केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, आणि ज्या काय महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत त्या फिक्समध्ये पडू शकतात, याला एकदा आपण रिव्हिजन मारणार आहोत, त्यामुळे ह्या सगळ्या चालू घडामोडी आपल्याला लिहून ठेवायच्या आहेत. तर बघा, सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी विजेत्या कोण राहिले आहेत? तर बघा पृथ्वीराज मोळ. बघा लक्षात ठेवायचं, सदोतीसाव्या ते सदुसष्टव्या.